चला पुन्हा एकदा Swapnapurti navodaya academy तथा गुरुकुल अंबडच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो व आज आपण अतिशय महत्त्वाच्या एका घटकावर चर्चा करणार आहोत, ज्याचं नाव आहे धन व ऋण संख्या व समीकरणे. आपल्याला वेगवेगळे उदाहरणं सोडवत असताना प्लस मायनस मायनस प्लस या चिन्हामध्ये विद्यार्थ्यांचा खूप गोंधळ उडतो आणि तो गोंधळ कमी करण्यासाठी आपण आजच्या घटकामधून अतिशय बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सर्व माहिती या घटकामध्ये धन ऋण संख्यांबद्दल आपण घेणार आहोत. तर फार वेळ न घालता आपण या घटकाला आता सुरुवात करूया. पहा, तर आता अनेक गोष्टी पाठ करत बसण्यापेक्षा आपण आता डायरेक्ट एका तक्त्याच्या साहाय्यानं धन ऋण संख्या समजून घेणार आहोत. बेरजेची क्रिया जेव्हा आपण धन ऋण संख्यामध्ये करत असतो त्यावेळेस नेमकं काय करायचं, तर ह्या तक्त्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण क्रियाचा अंदाज येऊन जाईल आणि आपले चिन्ह कधीही चुकणार नाहीत. बघा, आता या ठिकाणी एक चार्ट तयार केलेला आहे. यामध्ये पहिल्या संख्येचं चिन्ह, दुसऱ्या संख्येचं चिन्ह, क्रिया कोणती करायची आणि येणाऱ्या उत्तराला कोणतं चिन्ह द्यायचं, ह्या तक्त्याच्या साहाय्याने आपण थोडक्यामध्ये समजून घेऊ. उदाहरणार्थ, जर पहिल्या संख्येला प्लसचं चिन्ह असेल, दुसऱ्या संख्येला मायनसचं चिन्ह असेल, तर क्रिया कोणती करावी लागेल आपल्याला? क्रिया करावी लागेल वजाबाकीची. क्रिया वजाबाकीची आपल्याला करावं लागेल आणि उत्तर जे येणार आहे, उत्तराला जे चिन्ह द्यायचं आपल्याला, उत्तराला चिन्ह द्यायचं मोठ्या संख्येचे. उत्तराचे चिन्ह असणार आहे मोठ्या संख्येला जे चिन्ह आहे ते त्या उत्तराला चिन्ह येणार आहे. पहिल्या संख्येला जर प्लस चिन्ह असेल, दुसऱ्याला मायनस असेल, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, क्रिया वजाबाकीची होणार आहे. म्हणजे थोडक्यात विरुद्ध चिन्ह आल्यावर क्रिया वजाबाकीची आहे आणि उत्तराला चिन्ह जी मोठी संख्या असेल तिचं, त्याचे सविस्तर उदाहरणं आपण पुन्हा पाहणार आहोत. पहिल्या संख्येला जर मायनस चिन्ह असेल, दुसऱ्याला प्लस असेल, तरी देखील क्रिया कशाची होणार आहे? वजाबाकीचीच. आणि उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचंच, मोठ्या संख्येला जे चिन्ह आहे तेच उत्तराला चिन्ह येणार आहे.
पहिल्या संख्येला प्लसचं चिन्ह असेल, दुसऱ्या संख्येला प्लसचं चिन्ह असेल तर क्रिया कशाची होणार आहे? बेरीज. आणि उत्तराला देखील चिन्ह काय येणार आहे? प्लसचं चिन्ह येणार आहे. म्हणजे ह्या दोन्ही संख्येला जे चिन्ह असेल तेच त्याच्या उत्तराला देखील चिन्ह येणार आहे. पहिल्या संख्येचं चिन्ह जर मायनस असेल, दुसऱ्या संख्येचं देखील चिन्ह मायनस असेल तरी देखील क्रिया कोणती होणार आहे? बेरीज. आणि उत्तराला चिन्ह काय येणार आहे? या दोन्ही संख्यांना जे चिन्ह आहे तेच त्याच्या उत्तराला देखील येणार आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे प्लस पहिलेला प्लस दुसरीला मायनस, पहिलेला मायनस दुसरीला प्लस, यामध्ये काय कोणती क्रिया झालेली आहे? वजाबाकीची. म्हणजे विरुद्ध चिन्ह आल्यावर क्रिया कशाची होते? वजाबाकीची. आणि समान चिन्ह आल्यावर क्रिया कशाची होते? बेरजेची क्रिया आपल्याला करावी लागते. मग हेच आपण आता सविस्तर पुढच्या स्लाइडमध्ये बघू. बघा आता आत्ता जे आपण चार्टमध्ये घेतलं होतं त्याचंच आता एका उदाहरणाच्या स्वरूपात, नियमाच्या स्वरूपामध्ये याची मांडणी केलेली आहे. जर दोन संख्यांना विरुद्ध चिन्ह असतील तर क्रिया वजाबाकीची करावी व उत्तराला चिन्ह वजाबाकीचे, उत्तराला चिन्ह, एक मिनिट, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचे द्यावे. वजाबाकीचे नाही येते, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचे द्यावे. बघा म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे विरुद्ध चिन्ह असतील तर क्रिया कशाची करायची? वजाबाकीची. आणि उत्तराला चिन्ह त्या दोन्हीपैकी जी मोठी संख्या असेल त्याचं चिन्ह द्यायचं. म्हणजे उदाहरणार्थ बघा आता एक उदाहरण घेतो मी, +5 -3 असं एक उदाहरण घेतलं या ठिकाणी. विरुद्ध चिन्ह आले म्हणजे क्रिया कशाची करावं लागणार आहे आपल्याला? वजाबाकीची. मग 5 मधून 3 गेले, उत्तर किती आलं? 2. उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं, दोन्हीपैकी मोठी संख्या 5 आहे, उत्तराला चिन्ह प्लस, 5ला जे चिन्ह आहे ते उत्तराला, +8 -15 असं एक उदाहरण आहे. विरुद्ध चिन्ह आले, क्रिया कशाची येणार आहे? वजाबाकीची. 15 मधून 8 गेले 7, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं, मोठ्या संख्येला मायनसचं चिन्ह आहे म्हणजे उत्तर काय येणार? मायनस. थोडक्यात सांगायचं म्हणजे जेव्हा विरुद्ध चिन्ह असतात क्रिया वजाबाकीची आणि उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं. आणि जेव्हा जर दोन संख्यांना समान चिन्ह असेल तर क्रिया कशाची करायची? बेरजेची करायची. आणि उत्तराला चिन्ह जे त्या दोन्ही संख्यांना असेल तेच त्या उत्तराला चिन्ह द्यायचं. उदाहरणार्थ +5 +9, दोन्हींना समान चिन्ह आहे म्हणजे क्रिया बेरजेची झाली आणि दोन्हीला जे चिन्ह आहे तेच उत्तराला चिन्ह द्यायचं प्लस. -10 मायनस -14 असं आहे, दोन्हींना मायनस चिन्ह आहे. मग इथं कन्फ्युजन होतं आपलं, काय करायचं आता? तर समान चिन्ह असल्यावर क्रिया बेरीज, 14 आणि 10 24, उत्तराला चिन्ह ह्या दोन्हीला जे आहे तेच उत्तराला चिन्ह द्यायचं. अशा पद्धतीनं म्हणजे जेव्हा विरुद्ध चिन्ह असतील तेव्हा क्रिया वजाबाकीची, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं. समान चिन्ह असतील तर क्रिया बेरजेची, उत्तराला चिन्ह जे त्या दोन्ही संख्यांना असेल तेच चिन्ह त्या उत्तराला द्यायचं. अशा पद्धतीनं. आता याच्यावरचे काही उदाहरणं घेऊ आपण या ठिकाणी. बघा, आता काही उदाहरणं घेऊ आपण. बघा, +9 -4, आता विरुद्ध चिन्ह आहे. ह्या दोन्ही उदाहरणामध्ये काय आहे? विरुद्ध चिन्ह आपल्याला दिसतंय. मग आपल्याला माहिती आहे विरुद्ध चिन्ह आल्यावर क्रिया कोणती करायची? वजाबाकीची. मग 9 मधून 4 गेले, उत्तर किती आलं? 5. उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं, यामध्ये मोठी संख्या 9, मग उत्तराला चिन्ह प्लस. इथं -11 +7, विरुद्ध चिन्ह आलं, क्रिया कशाची करायची सांगा? क्रिया वजाबाकी. 11 मधून 7 गेले 4, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजेच मायनस. विरुद्ध चिन्ह आले, क्रिया वजाबाकी, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं. आता अजून काही उदाहरणं घेऊ आपण. +9 +8, समान चिन्ह, समान चिन्ह आल्यावर क्रिया बेरजेची, 9 आणि 8 17, उत्तराला चिन्ह ज्या दोन्हीला आहे तेच. अजून उदाहरणं घेऊ. -20 -15, दोन्हीला समान चिन्ह आलं, क्रिया कशाची करायची? बेरीज. 20 आणि 15 35, उत्तराला चिन्ह ह्या दोन्हीला जे आहे तेच. उत्तराचं चिन्ह सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे, ते आपल्याला देता आली पाहिजे. अजून काही उदाहरणं घेऊ आपण.
बघा, विरुद्ध चिन्ह -7 अधिक 3, विरुद्ध चिन्ह आले क्रिया वजाबाकीची, 7 मधून 3 गेले 4, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं, फायनल आन्सर -4. विरुद्ध चिन्ह 15 मधून 8 गेले 7, उत्तराला चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे मायनस. समान चिन्ह आले 9 9 18, क्रिया बेरजेची, उत्तराला चिन्ह जे त्या दोन्हींना आहे तेच. अशा पद्धतीनं आपण चिन्हांबद्दल या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे. त्यानंतर आता समीकरण, जेव्हा आपण समीकरण सोडवत असतो, समीकरण सोडवत असताना काय करायचं बघा, समीकरणामध्ये आपण चलाची किंमत काढतो. चलाची म्हणजे अल्फाबेट असतात, ABCD असेल, XYZ असेल, अ ब क ड असेल, LMNOP का कोणतंही अक्षर असेल, त्याची आपल्याला किंमत शोधायची असते जेव्हा आपण समीकरण सोडवत असतो. म्हणजे आणि समीकरणाची दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे, समीकरणामध्ये बरोबर या चिन्हाच्या डावीकडे किंवा उजवीकडे जेव्हा आपल्याला काही संख्या न्यायच्या असतात, काही अक्षरं न्यायचे असतात, तेव्हा काय बदल होतो त्याच्यामध्ये, डावीकडून उजवीकडं किंवा उजवीकडून डावीकडे जेव्हा आपण ते संख्या आणि अक्षर आणत असतो तेव्हा बदल काय होतो बघा. जर एखाद्या संख्येला प्लसचं साईन असेल तर तो डावीकडून उजवीकडे जात असेल किंवा उजवीकडून डावीकडे येत असेल तर त्याचं साईन काय होतं, मायनस. प्लसचं काय होतं, मायनस. एखाद्याला मायनस असेल त्याचं काय होतं, प्लस. गुणिले असेल, गुणिलेचे काय होते, भागिले, आणि भागिलेचं काय होतं, गुणिले. म्हणजे थोडक्यात चिन्ह बदलतं, त्याची क्रिया बदलते. प्लस असेल मायनस होतं, मायनस असेल प्लस होतं, गुणिले असेल तर भागिले होतं, भागिले असेल तर गुणिले होतं. अशा पद्धतीनं हा एक छोटासा नियम ध्यानात ठेवायचा. समीकरणाचे काही उदाहरणं आपण आता या ठिकाणी पाहू. बघा आता समीकरणावरील काही एक 7 ते 8 उदाहरणं आपण पाहू.
खालील उदाहरणात x ची किंमत काढा. अतिशय सोपं असतं. आता काय करायचं बघा, यामध्ये x अधिक 5 बरोबर 11. आता किंमत कशाची शोधायची सांगितली, चलाची किंमत म्हणजे अल्फाबेट असतात त्याची आपल्याला किंमत शोधायची असते. मग आता x अधिक 5, इथं एक इंग्रजीचं अक्षर आहे, एक अंक आहे, ह्या बाजूला अंक आहे. यामध्ये एक गोष्ट असते, अंक अंक एकमेकाचे मित्र असतात आणि अक्षर अक्षर एकमेकांचे मित्र असतात. हे एक्स याला सोबत ठेवत नाही, त्याला हाकलून देणार आहे त्या बाजूला. कुणाला हाकलून देणार आहे आता तो? ह्या प्लस 5ला हाकलून देतोय तो, ह्या बाजूला जा म्हणतोय तो, तिकडं जा म्हणतो, तिकडं तुझा मित्र आहे त्या बाजूला तू जा. मग इकडे एक्स एकटाच राहिला, बरोबर 11ला 11. हे प्लस 5 त्या बाजूला गेले. आपण आत्ताच पाहिलं होतं की जेव्हा अंक किंवा अक्षर डावीकडून उजवीकडे जातात किंवा उजवीकडून डावीकडे येतात तेव्हा काय होतं, त्यांचे चिन्ह बदलतात. प्लस 5 आहे, त्या बाजूला गेल्यावर काय झाले, मायनस 5. एक्स बरोबर 11 मधून 5 गेले 6. एक्सची किंमत किती आली मग या ठिकाणी 6. झालं उत्तर. एवढं सोपं असतं. 2 नंबरचं उदाहरण पाहू आपण. इथंही तसंच आहे. हा एक्स याला सोबत ठेवू शकत नाही, तो त्याला सांगतोय तुझ्या मित्राकडे जा, तिकडे जा म्हणतो तो. मग त्याने काय केलं, एकटाच राहिला इकडं, इकडे गेले 22, 22ला 22, अधिक 7 त्या बाजूला गेले, काय झाले वजा 7. मग एक्स बरोबर 22 मधून 7 गेले, किती आलं उत्तर 15. आता इथं एक्स इथं राहिला, इकडं 32. आता हे वजा 10 त्या बाजूला जाणार आहे, काय होईल मग प्लस 10 अधिक 10. मग फायनल आन्सर 32 आणि 10 42. एक्सची किंमत किती येते यामध्ये 42. आता इथंही तसंच, एक्स बरोबर 44ला 44 वजा 24ला हाकलून दिलं तिकडं, ते झाले अधिक 24. मग 4 आणि 4 8, 4 आणि 2 6. एक्सची किंमत किती आली यामध्ये 68. या ठिकाणी किती आली 68. अशा पद्धतीनं एक्सची किंमत एक्स असेल, ए असेल, बी असेल, एल एम एन कोणताही अल्फाबेट त्या ठिकाणी असू शकतं. नेक्स्ट, अजून काही उदाहरणं पाहू आपण.
बघा आता 3x बरोबर 15 याच्यातल्या x ची किंमत शोधायची आपल्याला. आता 3 आणि x याच्यामध्ये कुठलंही चिन्ह दिसत नाही, म्हणजेच त्या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह असतं. आणि आपल्याला माहिती आहे की डावीकडून उजवीकडे जाताना गुणिलेचं काय होतं, भागिले. मग हा x एकटाच राहिला इकडं, x बरोबर हे 15ला 15, 3 इकडं गुणिले होते, इकडं आल्यावर झाले भागिले, भागाकारात गेले ते. 3 1 3, 3 5 15, x ची किंमत किती आली 5. इथंही तसंच x एकटा राहिला 63, 7 गुणिले होते, इकडे गेल्यावर भागिले झाले, 7 1 7, 7 9 63, x ची किंमत किती आली 9. त्यानंतर आता इथं बघा 6x अधिक 4 बरोबर 40. मग आता काय केलं, ह्या 6x ने अधिक 4ला हाकलून दिलं अगोदर तिकडं, 40 अधिक 4 तिकडे गेले, काय झालं वजा 4. 6x बरोबर 40 मधून 4 गेले 36. आता हा x 6ला सोबत ठेवील का नाही, मग 6 इथं गुणिले होते, इकडे गेल्यावर भागिले झाले, 6 1 6, 6 6 36, x ची किंमत किती आली मग 6. इथं आता -8 तिकडे गेले, 55ला 55, -8 तिकडे गेले झाले +8, 9x बरोबर 63. मग आता x ची किंमत काढायची आपल्याला. मग x इकडे राहिला, 9ला त्या बाजूला जावं लागेल, x बरोबर 63, 9 गुणिले इकडे गेल्यावर झाले भागिले 9 7 63, x बरोबर 7. अशा पद्धतीनं यामध्ये आपण काय पाहिलं, धनऋण संख्या, त्यांचं प्लसचं मायनस, प्लस मायनस एकत्र आल्यावर क्रिया कशा करायच्या त्याचे दोन नियम पाहिले आणि काही समीकरणं या ठिकाणी आपण सोडून पाहिले. आता यामध्ये हा भाग 1 होता. पुढच्या भागामध्ये थोडे कठीण पातळीचे समीकरण आपण बघू आणि यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण पदावली हा घटक याच्या साहाय्याने शिकू. Swapnapurti navodaya academy Ambad याचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नवोदय आणि स्कॉलरशिपचं मोफत मार्गदर्शन करणे हा याचा प्रमुख उद्देश आहे. सर्वांनी स्वप्नपूर्तीच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन जेवढे व्हिडिओ त्या ठिकाणी आहेत ते सर्व पाहून घ्यावे, जेणेकरून तुमचा चांगला सराव होण्यास तुम्हाला मदत होईल. Thank you.